नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आपण आज आपल्यावर कुलदेवीची कृपा राहावी म्हणून आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आणि बघा, आपल्यावर जर कुलदेवीचा कृपाआशीर्वाद असेल, वरद हस्त जर आपल्या पाठीशी असेल तर आपलं कोणत्याच कामात आपल्याला अपयश मिळत नाही, प्रत्येक कामात आपल्याला यशच मिळत राहतं. तर त्यासाठी आपल्याला तिची उपासना करणे गरजेचे आहे, काही सेवा करायच्या आहेत आपल्याला. बघा, जर तुमच्यावर तुमची कुलदेवी प्रसन्न असेल तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. तुमच्या घरात लवकरच शुभकार्य घडणार आहे. तुम्ही जो धंदा करताय, व्यवसाय करताय, त्यात तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. तुम्ही कोणतंही काम हाती घ्या करायला, त्यात तुम्हाला यशच यश मिळणार आहे. पण बघा, आपल्याला जर आपली कुलदेवी कोणती आहे हेच जर माहीत नसेल तर आपल्याला तिचा कृपाआशीर्वाद आपल्याला कसा मिळणार आहे, तर आपण आज जाणून घेऊया. बघा, आपण वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची मूळ पीठावर जाऊन आपल्याला तिचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर तिचा आपल्याला मानपान करायचं आहे, म्हणजे तिची खणनाराने आपल्याला ओटी भरायची आहे. बघा, कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपल्याला सहकुटुंब घेऊन आपल्याला तिथं दर्शनाला जायचं आहे. तसेच जाताना तिला आपल्याला नैवेद्यसुद्धा न्यायचा आहे. आता नैवेद्य काय असतो बघा, नैवेद्य नेताना तुम्हाला पुरणपोळी करून घेऊन जायची आहे. आता बघा, तिथंसुद्धा आपल्याला पुरणपोळी मिळते, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घरून तिला पुरणपोळी घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर खायच्या पानाचा विडा असतो तो सुद्धा लागतो. असं म्हणतात तो विडा असेल तरच तो नैवेद्य पूर्ण होतो, नाहीतर तो अपूर्ण असतो. तर आपल्याला खायचं पानचा विडासुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. तिथं गेल्यानंतर तिला प्रार्थना करायची आहे की हे आई भगवती, हे कुलदेवी, माझ्या हातून काही चुकत असेल तर मला क्षमा कर. तुझा वरदहस्त, तुझा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असाच राहू दे. तुम्हाला जी काही कळकळीने विनंती करायची आहे ती तुम्हाला तिथे करायची आहे आणि मग तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येताना तुम्हाला रस्त्याने तुम्हाला कोणते नातेवाईक जर असतील तर तुम्हाला तिथे जायचं नाही, तुम्हाला थेट घरीच यायचं आहे. काही लोकांना सवय असते बघा, देवदर्शनाला गेल्यानंतर न येताना ते पाहुणे पण करत येतात, पण ही खूप चुकीची पद्धत आहे. तुम्हाला दर्शनाला गेल्यानंतर न घरीच यायचं आहे, तुम्हाला मध्ये आधी कुठंच कुणाच्या घरी जायचं नाही. आता बघा, मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी, पौर्णिमा या दिवशी आपल्याला तर आवर्जून आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा आपल्याला काय करायची आहे बघा, तुम्ही पंचामृताने किंवा नुसतं पाण्याने जरी तिला अभिषेक घातला, मनापासून तिला हात जोडले, तिला कळकळीने विनंती केली तरीसुद्धा ती तुमची प्रार्थना लवकर स्वीकारेल. असं म्हणतात, ज्यावेळेस आपल्या आधी संकट येतं त्यावेळेस सर्वात आधी आपली कुलदेवी आई भगवती त्या संकटांना आडवी येत असते आणि ते संकट आपल्यापर्यंत ती पोहोचू देत नाही. मग तुम्हाला काही सेवा करणे सुद्धा गरजेचे आहे. बघा, आता जर तुम्हाला तुमची कुलदेवी जर माहीत नसेल तर तुमचे खूप नुकसान होणार. म्हणजे काय होणार बघा, तुम्हाला जी तुम्ही कोणता व्यवसाय करताय त्यात तुम्हाला कधीच बरकत राहणार नाही. तुमच्या घरात लवकर शुभ कार्य लवकर घडणार नाही आणि जरी ते शुभ कार्य लवकर घडलं तरीसुद्धा त्यात खूप सारे विघ्न येत राहणार आहेत आणि शुभ कार्यात तर अडथळे येतच राहणार, पण पाठीमागं तुमच्या सतत दवाखानासुद्धा असणार आहे आणि दवाखान्यात गेल्यानंतर ना तुमचे रिपोर्ट सर्व नॉर्मल असणार आहेत, पण काय होते हेच तुम्हाला कळणार नाही. ही अशी कारणे आहेत बघा. त्यामुळे आपली कुलदेवी कोणती आहे तुम्हाला लवकरात लवकर जाणून घ्यायचं आहे आणि तिची तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा तर काय करायची आहे, दररोज तुम्ही देवपूजा करताना नुसते हात जोडलं, तिच्या नावाचा तुम्ही थोडा जप केला, एकदा दिवसातून एकदा जरी नाव घेतलं ना तिचं मनापासून तरीसुद्धा ती तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि बघा, आपली प्रगती होण्यासाठी सर्वात जास्त म्हणजे आपल्या कुलदेवीचा जर आपल्या पाठीशी वरदहस्त असेल, म्हणजे तिचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यशच यश मिळत राहतं, कोणत्याच कामात आपल्याला अपयश मिळत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी, अष्टमी या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमा पाण्याने किंवा दुधाने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे बघा. तुम्ही एकदा जरी केली तरीसुद्धा चालेल, म्हणजे आठवड्यातून एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी. आणि जरी तुम्हाला कामाने नाही जमलं तर तुम्ही दुर्गाष्टमी दिवशी तर आवर्जून करा आणि तेही नाही जमलं तर प्रत्येक पौर्णिमेला महिन्यातून एकदा पण नक्की करा. तिची खूप आवडीची सेवा आहे. आणि जे कुंकुमार्चन आपण केलेलं असतं, कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते तुम्हाला एका डबीत भरून ठेवायचं आहे आणि महत्त्वाच्या कामाला जाताना ते तुमच्या कपाळाला तुम्हाला लावून जायचं आहे. बघा, असं म्हणतात ते कुंकू जर लावून तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी गेला तर 100% यश तुम्हाला त्याच्यात मिळणारच. त्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करत जा. ही सेवा आपल्या कुलदेवीला, आई भगवतीला अतिशय प्रिय आहे आणि खूप खूप आवडते. आणि बघा, आपली उत्तर उत्तर प्रगती हो जर असं वाटत असेल तर तुम्हाला आई भगवतीची सेवा करावीच लागणार आहे. आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला कोणत्याच कामात अपयश येणार नाही, प्रत्येक कामात तुम्हाला यशच यश मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, कुंकुमार्चन ही सेवा खूप प्रभावी आहे. आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र जर माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. नवार्णव मंत्र कोणता आहे बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. ही एक माळ जर तुम्ही केली तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला एक माळ जरी करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, तुम्हाला जितक्या वेळ शक्य होईल तुम्ही तितक्या वेळ म्हणा, पण म्हणा हा नवार्णव मंत्र खूप खूप प्रभावीशाली आहे. तुमची कुलदेवी, आता बघा आमची कुलदेवी तुळजापूरची आई भगवती आहे, तर तुम्ही तिचा मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला तुमची कुलदेवीचा मंत्र जर माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, दुर्गाष्टमी या दिवशी नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही दररोजची काय भाजी, चपाती, पोळी बनवता त्यातला तुम्हाला थोडासा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जे कोणतं चांगलं कार्य घडेल किंवा तुम्ही जी कमाई करताय ती तुम्हाला जी काही तुमची मिळकत आहे त्यात तुम्ही समाधान माना आणि तिचा आशीर्वाद माना की बघा की हे आई भगवती, हे कुलदेवी, हे आज सगळं आहे ते तुझ्यामुळेच आहे, तुझा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असाच राहू दे, अशी जर तुम्ही तिला विनंती केली तर बघा तुमची अजून उत्तरोत्तर प्रगती होत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करा. बघा तुमचं एकही प्रश्न, एकही संकट तुमच्यावर येणार नाही. संकट जरी आलं तर सर्वप्रथम त्या संकटात तुमची आई भगवती तुमच्या मदतीला नक्कीच धावून येणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमच्या कुलदेवीची अशा पद्धतीने सेवा करा. एकदम सोपी सेवा मी तुम्हाला सांगितली आहे आणि तुम्हाला जमणार आहे ही सेवा मी सांगितलेली आहे. बघा तुम्ही थोडे दिवस करून बघा तुम्हाला ह्याचा काय अनुभव येतोय, मग तुम्हाला कळेल. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.